मंत्रिपदासाठी जिल्ह्यातील शिंदे सेनेच्या आमदारांमध्येच मोठी रस्सीखेच पाहावयास मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून ज्येष्ठ आमदार म्हणून हसन मुश्रीफ हे एकमेव निवडून आल्याने त्यांचे कॅबिनेट मंत्रिपद आणि जिल्ह्यात भाजपला एक तरी मंत्रिपद देणे आवश्यक असल्याने amal mahadik यांचे राज्यमंत्रिपद निश्चित मानले जात आहे. त्यामुळे शिंदे सेनेतून नेमकी कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून आता यासाठीची मोर्चेबांधणीही सुरू झाली आहे. आमदार विनय कोरे यांच्या मंत्रिपदाबाबत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनाच निर्णय घ्यावा लागणार आहे. शिंदे सेनेतून जिल्ह्यात राजेश क्षीरसागर एकूण तिसऱ्यांदा, प्रकाश आबिटकर सलग तिसऱ्यांदा आणि चंद्रदीप नरके एकूण तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. तर राजेंद्र पाटील यड्रावकर हे गतवेळी अपक्ष आणि आता महायुतीच्या पाठिंब्यावर स्थानिक आघाडीतून निवडून आले आहे. त्यामुळे क्षीरसागर, आबिटकर आणि नरके यांच्यातच मंत्रिपदासाठी मोठी रस्सीखेच पाहावयास मिळत आहे. आबिटकर हे आमदार असताना बंडावेळी शिंदे यांच्यासोबत गेल्याने ते त्यांचे शक्तिस्थळ आहे. तर राजेश क्षीरसागर हे राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष असताना त्यांनीही बंडात शिंदे यांना साथ दिल्याने तसेच त्यांनी kolhapur सह आजूबाजूच्या मतदारसंघात जिल्ह्यात लक्ष घातल्याने मंत्रिपदासाठी त्यांचाही दावा निश्चित मानला जातो. नरके यांना मात्र यासाठी अधिक परिश्रम घ्यावे लागतील. यड्रावकर हे महाविकास आघाडीच्या पहिल्या 2.5 वर्षात राज्यमंत्री होते. त्यामुळे त्यांच्याही अपेक्षा वाढल्या आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.